नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यातील प्रकरण दुसरे वर्गसमीकरणे यांचा अभ्यास करणार आहोत. आता वर्गसमीकरणामध्ये आपण यावर्षी काय शिकणार आहोत, तर वर्गसमीकरणांची ओळख करून घेणार आहोत, वर्गसमीकरण सोडवण्याच्या पद्धती, वर्गसमीकरणांच्या मुळांचे स्वरूप, मुळे व सहगुणक यातील संबंध, वर्गसमीकरणांचे उपयोजन या 5 घटकांचा अभ्यास आपण या दुसऱ्या प्रकरणामध्ये म्हणजेच वर्गसमीकरणे यामध्ये करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही मागच्या वर्षी म्हणजे इयत्ता 9वीमध्ये बहुपदी शिकलेला आहात. आता बहुपदीमध्ये आपण काय शिकलेलो आहोत हे तुम्हाला माहीत आहे. बहुपदीचे कोटीवरून होणारे प्रकार आपण अभ्यासलेले आहेत. एका चलातील ज्या बहुपदीची कोटी 1 असते तिला रेषीय बहुपदी व जिची कोटी 2 असते तिला वर्ग बहुपदी असे म्हणतात. इथे बघा, बहुपदी म्हणजे काय आहे, ए अधिक बी अधिक सी अधिक डी ही काय आहे बहुपदी. बहुपदी म्हणजे पद, पद अनेक पद म्हणून तिला काय म्हणतात बहुपदी. आणि एकच जर एक असतं तर त्याला काय म्हणतात पद म्हणतात. आणि हे बहु आहेत कारण 1 2 3 4 ही 4 पद आहेत म्हणून हे काय आहे बहुपदी आहे. आता कोटी म्हणजे काय असते, तर त्या चलाचा जो घातांक असतो त्याला काय म्हणतात कोटी असे म्हणतात. आता चल म्हणजे काय, तर चल म्हणजे एक्स वाय एम एन यापैकी कोणतंही एक चल असतं आणि या चलाचं म्हणजे एक्स असतं वाय असतं कोणतंही या चारपैकी, आणि या चलांपैकी एका चलाचा वापर जो असतो तो बहुपदीत केलेला असतो म्हणून त्याला आपण काय म्हणतो चल असं म्हणतो. मग आता इथे उदाहरण बघा, उदाहरणात तुम्हाला समजावून सांगते. 2x अधिक 4 ही काय आहे रेषीय बहुपदी, कारण इथे हे जे चल आहे एक्स याचा घातांक किती दिसतोय इथे तुम्हाला 1 दिसतोय, म्हणून हे काय आहे रेषीय बहुपदी. म्हणजे ज्या चलाचा घातांक 1 असतो त्याला आपण काय म्हणत असतो रेषीय बहुपदी असे म्हणतो. आता इथे दुसरं उदाहरण बघा, 3x वर्ग अधिक 5 हे काय आहे वर्गपदीचं उदाहरण आहे, कारण इथे चलाचा जो घातांक आहे तो आहे 2 आहे, म्हणजे चलाची कोटी किती आहे इथे 2 आहे, म्हणजे एक्स हे चल आहे आणि त्याचा जो घातांक किंवा जी कोटी आहे ती किती आहे 2 आहे, म्हणून हे काय आहे वर्गपदीचं उदाहरण आहे. वर्ग बहुपदीमध्ये आता इथे हे तुम्हाला कायम लक्षात ठेवायचं आहे की वर्ग बहुपदीमध्ये कोटी नेहमी 2च असते, 3 किंवा 4 अशी कोटी कधीही नसते. इथे जेव्हा वर्गपदीचं उदाहरण असतं तेव्हा वर्ग बहुपदीमध्ये कोटी ही नेहमी 2 असते. आता इथे बघा, बहुपदीचे कोटीवरून होणारे प्रकार. एका चलातील ज्या बहुपदीची कोटी 1 असते तिला रेषीय बहुपदी म्हणतात, जिची कोटी 2 असते तिला वर्ग बहुपदी म्हणतात. आता इथे त्यांनी आपल्याला काही उदाहरणं दिलेली आहेत, त्यामध्ये त्यांनी आपल्याला असं विचारलेलं आहे की यामध्ये वर्ग बहुपदी आणि रेषीय बहुपदी कोणती आहे ती सांगा. इथे ही उदाहरणं दिली आहेत बघा, हीच उदाहरणं मी तुम्हाला इथे ह्या पेपरवरती दाखवलेली आहेत. तर त्यांनी इथे विचारलेले आपल्याला रेषीय बहुपदी कोणती आणि वर्ग बहुपदी कोणती. तर आता इथे बघा, 5x अधिक 9 ही काय असू शकते? तर ही आहे रेषीय बहुपदी, कारण इथे हा जो चल आहे एक्स याचा घातांक किती आहे इथे? 1 आहे, म्हणून ही आहे रेषीय बहुपदी. आता एक्सचा वर्ग अधिक 3x वजा 5 ही काय झाली? वर्ग बहुपदी झाली, कारण या चलाचा घातांक किंवा या चलाची कोटी जी आहे ती किती आहे? 2 आहे, एक्सचा वर्ग, म्हणून हे काय झालं? वर्ग बहुपदी. आता हे तिसरं उदाहरण बघा, 3x वजा 7 हेही पुन्हा कुठलं आहे? रेषीय बहुपदीचं उदाहरण आहे, कारण एक्स या चलाचा घातांक किंवा जी काही कोटी आहे ती काय आहे? 1 आहे. 3x वर्ग वजा 5x हे चौथं उदाहरण, हे कुणाचं आहे? वर्ग बहुपदीचं, कारण या चलाची कोटी एक्स या चलाची कोटी इथे किती दिली आहे त्यांनी? 2 दिलेली आहे. आणि हे 5x वर्ग हे सुद्धा काय आहे? वर्ग बहुपदीचे उदाहरण आहे, कारण ह्या चलाचा घातांक किंवा कोटी ही किती आहे? 2 आहे. ही उदाहरणं आपण इथे या पद्धतीमध्ये लिहून घेतलेली आहेत. रेषीय बहुपदीचे हे उदाहरणं आणि वर्ग बहुपदीची ही उदाहरणं. आता वर्ग बहुपदीची किंमत 0 घेऊन जे समीकरण मिळते अशा समीकरणाला वर्ग समीकरण असे म्हणतात. म्हणजे आता बहुपदी म्हणजे कोणती आहे, तर इथे उदाहरणाद्वारे मी तुम्हाला समजावून सांगते. एक्स वर्ग अधिक 10x वजा 200 ही काय आहे? आपली वर्ग बहुपदी आहे, तिचं उदाहरण आहे. आता ते किती आहे, त्याची किंमत आहे बरोबर 0. म्हणजे जेव्हा ह्या सगळ्या समीकरणाची किंमत 0 असते तर अशा समीकरणाला काय म्हणतात? वर्ग समीकरण असे म्हणतात. इथपर्यंत तुम्हाला लक्षात आलं असेल.